माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत आज सुषमाजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा 30वा आणि शेवटचा भाग घेऊन आलेली आहे. 29व्या भागात मी तुम्हाला सांगितलं की आपला 14 वर्षांचा वनवास संपवून राम, लक्ष्मण आणि सीता अयोध्येला परत आले. रामाचा राज्याभिषेक झाला आणि अयोध्येत रामराज्य सुरू झालं. कसं बरं होतं हे रामराज्य? तर रामराज्यात सगळे लोक अतिशय सुखी होते. कुणी कुणाशी भांडत नव्हतं, मारामाऱ्या करत नव्हतं, चोऱ्या करत नव्हतं, खोटं बोलत नव्हतं. सगळे आपल्याला नेमून दिलेलं काम अगदी प्रामाणिकपणे करत होते आणि धर्माप्रमाणे वागत होते. अयोध्येतली सगळी प्रजा इतकी गुणवान कशी बरं होती? कारण त्यांचा राजा स्वतः गुणवान होता. यथा राजा तथा प्रजा असं म्हणतात, ते अगदी खरंच आहे. असा हा राजा राम आपला सगळ्यांचा इतिहास आहे, आपला आदर्श आहे, आपली अस्मिता आहे आणि आपला अभिमान आहे, हे नेहमी लक्षात असू द्या. बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक वेगळीच गोष्ट सांगणार आहे. हिमालयाच्या पायथ्याशी तमसा नदीच्या तीरावर एक अतिशय घनदाट असं जंगल होतं. त्या जंगलातून एक छोटीशी पायवाट जात होती. दिवसा त्या ठिकाणी मोठमोठे हिंस्र पशु जोरजोराने डरकाळ्या फोडत फिरत असत. त्या जंगलामध्ये वाल्या नावाचा एक दरोडेखोर राहत होता. येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना लुटायचं आणि कधीकधी ठारही मारायचं आणि त्या पैशांवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा, आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करायचं, असा त्याचा उद्योग होता. या वाटमारीमध्ये आपण किती लोकांना ठार केलं याचा हिशोब ठेवण्यासाठी तो प्रत्येक वेळी त्याच्याजवळ असलेल्या मातीच्या रांजणात एक खडा टाकत असे. वर्षामागून वर्ष उलटली आणि वाल्याच्या या खड्यांनी 7 रांजण भरले. एकदा त्या जंगलामधून नारद मुनी नारायण नारायण असा जप करत चालले होते. वाल्याच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं त्या दिवशी. वाल्याने तो आवाज ऐकला आणि तो त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला आणि दरडावून म्हणाला, कोण आहेस रे तू? थांब तिथेच, मी तुला ठार करणार आहे. मला ठार करणार आहेस? कशासाठी? नारदांनी अगदी शांतपणे विचारलं. तुझ्यासारख्या येणाऱ्या जाणाऱ्यांना ठार मारून त्यांच्याजवळील चीजवस्तू लुटणं हा धंदाच आहे माझा. खोटं वाटत असेल तर मी आजपर्यंत मारलेल्या माणसांच्या संख्येइतक्या खड्यांनी भरलेले हे 7 रांजण बघ, वाल्या म्हणाला. ते बघून नारद मुनी आश्चर्यचकित झाले. अरे, पण हे इतकं मोठं पाप तू कशासाठी करतोस? कशासाठी म्हणजे माझ्या बायको मुलांचं पोट भरण्यासाठी, वाल्या म्हणाला. नारद मुनी म्हणाले की ते हसले आणि त्याला म्हणाले की अरे, तू आणलेल्या धनामध्ये तुझे बायको आणि मुलं वाटा घेतात, पण या तुझ्या इतक्या मोठ्या पापामध्ये ते वाटेकरी होणार आहेत का? का होणार नाहीत? मी आणलेल्या पैशामध्ये जर ते वाटा घेतात तर माझ्या पापामध्ये सुद्धा ते नक्कीच वाटा घेतील, वाल्या अगदी विश्वासाने म्हणाला.
नारद मुनी हसले, म्हणाले, हो का? मग आत्ताच्या आत्ता जा आणि त्यांना विचारून ये, मी इथेच तुझी वाट बघत थांबतो. वाल्या तसाच धावत पळत घरी गेला आणि आपल्या बायकोला आणि मुलांना त्यांनी हा प्रश्न विचारला. पण त्याची बायको आणि मुलं त्याला म्हणाली की आमचं पालनपोषण करणं हे तुमचं कर्तव्यच आहे, त्याच्यासाठी लागणारा पैसा तुम्ही चांगल्या मार्गाने कमावता की पाप करून कमावता याच्याशी आम्हाला काय करायचं आहे? आम्ही थोडंच तुम्हाला लोकांचे खून करायला सांगितलं आहे, आम्ही काही तुमच्या पापातला वाटा घेणार नाही. हे ऐकून वाल्याचे डोळे खाडकन उघडले. तो तसाच नारदांकडे परत आला आणि त्या म्हणाला की मला माझ्या वागण्याचा खूप पश्चाताप झालेला आहे, आता मी काय करू हे तुम्ही मला सांगा. नारद मुनी म्हणाले, वाल्या, आता हा पापाचा मार्ग सोड आणि रामनामाचा जप सुरू कर, तुझी सगळी पापं नष्ट होतील. झालं. वाल्याने त्याच ठिकाणी बसून तपश्चर्या सुरू केली. अखंड रामनामाचा जप करू लागला. बघता बघता 12 वर्ष उलटली. वाल्या त्याच ठिकाणी बसलेला होता. मुंग्यांनी त्याच्या अंगावर मातीची वारुळं केली. एक दिवस नारदमुनी पुन्हा एकदा त्या रस्त्याने जात होते. एका वारुळातून त्यांना रामनामाचा जप ऐकायला आला. त्यांनी वारुळात बघितलं तर आतमध्ये वाल्या होता. त्यांनी वाल्याला त्यातून बाहेर काढलं आणि सांगितलं की यापुढे तू महर्षी वाल्मिकी म्हणून जगामध्ये प्रसिद्ध होशील, असा त्याला आशीर्वाद दिला. आता तमसा नदीच्या काठावर महर्षी वाल्मिकींचा आश्रम उभा राहिला. त्या ठिकाणी यज्ञ व्हायला लागले. दुरून दुरून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी यायला लागले. एक दिवस महर्षी वाल्मिकी अंघोळ करून नदीवरून परतत असताना एका झाडाच्या फांदीवर त्यांना क्रौंच पक्ष्याची एक जोडी दिसली. एकमेकांमध्ये रममाण होऊन अतिशय प्रेमाने क्रीडा करत असलेली ती जोडी ते बघत उभे राहिले. तेवढ्यात सू सू असा आवाज करत एक बाण आला आणि त्या जोडीमधल्या नराच्या छातीत घुसला. तात्काळ निष्प्राण होऊन तो नर खाली कोसळला. आतापर्यंत आनंदाने हे दृश्य बघत असलेले वाल्मिकी एकदम दुःखाने विव्हळ झाले आणि त्यांच्या तोंडून शाप बाहेर पडला. त्या शिकाऱ्याला ते म्हणाले की यापुढे तुला आयुष्यात कधीही आनंद आणि सुख मिळणार नाही. थोड्या वेळाने भानावर आल्यावर वाल्मिकींच्या लक्षात आलं की आत्ता आपण जो शाप उच्चारला ती संस्कृत भाषेतली एक कविता होती. आपण शाप दिला याचंसुद्धा त्यांना खूप वाईट वाटलं. पण त्या ठिकाणी स्वतः ब्रह्मदेव प्रकट झाले आणि वाल्मिकींना म्हणाले की वाईट वाटून घेऊ नकोस, तुझ्यावर माता सरस्वतीची कृपा झालेली आहे आणि तू आत्ता जो शाप दिलास ना तो म्हणजे संस्कृत भाषेतली अनुष्टुप छंदातली या पृथ्वीतलावरची सगळ्यात पहिली कविता आहे. तेव्हा आता तुला नारदांनी जी रामाची गोष्ट सांगितली होती ती रामकथा, ते रामाचं जीवनचरित्र तू श्लोकबद्ध कर, म्हणजे कवितेच्या रूपात लिहून काढ. तुझ्या हातून एका महाकाव्याची निर्मिती होणार आहे आणि पृथ्वीवर तुझं नाव अमर होणार आहे.
ही आज्ञा शिरसावंद्य मानून वाल्मिकींनी रामायण लिहायला सुरुवात केली. बालमित्रांनो, हीच रामकथा मी आजपर्यंत 29 भागांमधून तुम्हाला अगदी सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माझा हा प्रयत्न यशस्वी झाला का, तुम्हाला माझी रामकथा आवडली का, हे मला माहीत नाही, पण ही कथा सांगताना मी स्वतः मात्र त्याच्यामध्ये खूप रमून गेले. या निमित्ताने माझा पुन्हा रामायणाचा अभ्यास घडला, पुन्हा वाचन घडलं. त्यामुळे ही संधी मला देण्यासाठी महिला प्रबोधन मंडळाच्या विजयाताई पाध्ये, उर्मिला राजदेरकर आणि मानसी कोलते यांची मी अतिशय आभारी आहे. या माझ्या कथेचे व्हिडिओ तयार करून देणारे तुमचे हे आजोबा प्रदीप मुलमुले यांचेसुद्धा मी आभार मानायलाच हवेत, हो की नाही? तुम्ही सगळ्यांनी आणि तुमच्या पालकांनी माझी ही कथा अगदी मनापासून ऐकली, मला त्याच्यावर छान छान अभिप्राय दिले आणि ही कथा पुढे इकडे तिकडे पाठवली, त्यासाठी मी तुमचे आभार मानते. माझी एक आत्तेबहीण अमिता स्वादी हिने अगदी प्रत्येक वेळेला मला खूप सुंदर सुंदर अभिप्राय यासाठी दिले, तिचे मी विशेष आभार मानते. वाल्मिकींनी रामाच्या राज्याभिषेकानंतरची रामाच्या अंतापर्यंतची कथा उत्तरकांडामध्ये लिहून ठेवलेली आहे. पुढे कधी संधी मिळाली तर मी ती तुम्हाला नक्की सांगेन, पण आज मात्र आपण या ठिकाणी एकमेकांचा निरोप घेऊया. हा निरोप घेताना मला खूप वाईट वाटतं आहे, पण आपल्या हातून एक चांगलं काम झालं याचं मला समाधानसुद्धा वाटतं आहे. बाळांनो, माझे तुम्हाला खूप आशीर्वाद आहेत. खूप मोठे व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, आयुष्यवंत व्हा. प्रभू श्रीराम तुमचं नेहमी रक्षण करो. आणि चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृणामि, श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. जय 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 श्रीराम.